नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या चॅनेलमध्ये. तर आज आपण हे भिंतीवरचे जे तेलकट काळे डाग पडलेले आहेत ते कसे स्वच्छ करायचं याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. पहा, इथे डोकं टेकून झोपल्यामुळे कशा प्रकारे तेलकट झालेले आहे. तर चला तर आता ते कसं काढायचं ते सांगते. तर इथे एका डिशमध्ये मी आपला खायचा घरचा जो सोडा असतो तो मी सोडा इथे घेतलेला आहे. जेवढी तुमचे भिंतीवरचे डाग जास्त आहेत तेवढा तुम्ही ते सोडा घेऊ शकता. त्यानंतर इथे विनेगर घेतलेले आहे. तर विनेगर व सोडा याचे मिश्रण लावून आपण छानपैकी असे भिंतीवरचे डाग काढणार आहेत. तर जेवढं तुमची भिंत आहे तेवढे तुम्ही ते विनेगर वापरू शकता. तर आता चला तर आता मी कसे डाग काढायचे ते तुम्हाला दाखवते. एक खराब कपडा किंवा मग नॅपकिन घेऊन तुम्ही अशा प्रकारे ते पाण्यामध्ये डीप करून हलक्या हाताने भिंतीवरती पुसू शकता. पहा, तुमच्या पुढे रिझल्ट आहे किती छान असं निघत आहे. तर नक्कीच आपण भिंतीवरचे डाग अशा प्रकारे स्वच्छ करू शकतो. कलर करायचे वाचणार आहे. तर अशाच प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही 2 ते 3 वेळा अशा प्रकारे पुसले तर आपली भिंत नक्कीच चकाचक होईल. तर आपण पहिल्यांदाच पुसणार आहोत. तर पहा किती छान अशी निघालेली आहे. तुम्ही 2 ते 3 वेळा पुसली तर ती अगदी चकाचक अशी आपली भिंत तयार होईल. कलर करण्याचीही गरज नाही, इतकी छान आपली भिंत राहून जाते. तर पहा, मी अशा प्रकारे नॅपकिनच्या साहाय्याने पुसून घेत आहे. तुमच्या पुढे तर रिझल्टच आहे, किती छान अशी निघत आहे. तर नक्कीच हा DIY करून घरी पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास मला येऊन कमेंट करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पहा, ह्या साईडचंही अगदी एकाच हातामध्ये हे पुसून स्वच्छ असे होते. तर नक्कीच हे लिक्विड तयार करून तुम्ही तुमचे भिंत स्वच्छ करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, पुसल्यानंतर वाळल्यानंतर पहा कशा प्रकारे स्वच्छ अशी निघालेले आहे. जे राहिलेले डाग आहेत ते परतच्या एका पुसण्यामध्ये नक्कीच निघून जातील. तर तात्पुरते तरी पहा किती सुंदर अशी आपली भिंत निघालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगावं. यापुढे तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायचे आहेत तेही मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका.